श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, रथसप्तमीची पूजा कशा पद्धतीने करायची, तर त्याचबद्दल आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, रथसप्तमी माघ शुक्ल सप्तमी हा भगवान सूर्यनारायणाचा जन्मदिवस असून सूर्य जयंती म्हणून साजरी केली जाते. मग या दिवशी सूर्यदेव 7 घोड्यांच्या रथात आरूढ होऊन पृथ्वीवर अवतरले अशी श्रद्धा आहे. हा सण आरोग्य, सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक तेज प्राप्तीसाठी सूर्यदेवाची पूजा, आराध्य आणि व्रत करून साजरा केला जातो, ज्यामुळे 7 जन्माची पापे नष्ट होतात. मग रथसप्तमीची पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची याच बद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, आता इथे मी रथसप्तमी म्हणजे सूर्यनारायणाचं जे तुमच्याकडे जर समजा असेल फोटो, 7 घोडे त्या असं जर चित्र असेल तर तुम्ही ते घ्या, किंवा मग अगदी प्रिंट काढून आणलं तरी चालेल, किंवा मग तुमच्याकडे पितळेचा, तांब्याचा वगैरे सूर्यनारायण असेल ते घेतलं तरी चालेल. मी बघा आता इथं या पद्धतीने सूर्यनारायणाचा रथ वगैरे काढून घेतलेला आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण दिवा लावून घेऊयात. दिवा लावून घेऊन आपल्याला दिव्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. बघा, कोणतीही पूजा ही दिव्याच्या साक्षीनं केली म्हणजे आपली जी पूजा आहे ती देवापर्यंत पोहोचते. म्हणून आपल्याला बघा अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. हे बघा, आता अगोदर आपण दिव्याची पूजा करून घेऊया. त्यानंतर आता बघा आपण आता सूर्यनारायणाला सुद्धा हळदी कुंकू लावून घेऊयात. आता आज काय माझ्याकडे फुलं नाही आहेत, त्यामुळे तुमच्याकडे फुलं असेल. आता आपण उद्या रथसप्तमी आहे, नक्कीच आवर्जून फुलं आणणार आहोत, पूजा करणार आहोत, पण आज नाही आहेत. आता दिव्याची देखील पूजा करून घेतली, सूर्यनारायणाची सुद्धा पूजा करून घेतली. आता बघा, रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे.
या दिवसाला सूर्याचे महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्याचा संबंध जाणून घेण्याची गरज आहे. यासाठी सूर्य नवरात्रीची प्रथा आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दानधर्म, अर्घ्य, गंगास्नान केले जाते. सूर्याच्या पूजेने, आराधनेने, दर्शनाने, सौरस्नानाने अनेक व्याधी, रोग नाहीसे होतात. डोळ्यांचे, त्वचेचे, हाडांचे आरोग्य सुधारते, त्वचेचे तेज वाढते. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य याचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान, अंधार तो नाहीसा करतो. त्याची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आत्मसात करावा हे उद्दिष्ट आहे. म्हणून बघा, रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाचा जन्मदिवस सुद्धा असतो आणि या दिवशी बघा स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. म्हणून आपल्याला या दिवशी सप्तधान्य याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा, मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. अगोदर तांदूळ, त्यानंतर आता 7 म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचे 7 धान्य घेऊ शकतात. अगदी गहू, ज्वारी, बाजरी याप्रमाणे आपण धान्य घेतलं तरी देखील चालेल, पण 7 प्रकारचे धान्य घ्यायचे. आणि आता हे आपण वेगवेगळंच घेतलेलं आहे बघा, कारण की ना मिक्स केलं ना मग आपल्याला दान करताना सुद्धा म्हणजे ज्याला द्यायचं आहे त्याला बी अडचण होईल बाबा घेताना, त्यामुळे आपल्याला हे मिक्स करायचं नाही. असं वेगवेगळंच हे जे सप्तधान्य घेतलं आहे आपण ते असं वेगवेगळंच ठेवायचं आहे. यानंतर बघा, आता इथे मी तिळगुळ सुद्धा घेतलेला आहे, तिळगुळ ठेवून घेते. त्यानंतर आता हे सूर्यनारायण आपण इथे जी प्रतिमा काढून घेतलेली आहे त्यासाठी या प्रकारे आपल्याला दुधाचा नैवेद्य घ्यायचा आहे. आणि दानामध्ये आता मकर संक्रांती म्हटलं की खूपच शुभ मानलं जातं, ते म्हणजे बघा तीळ आणि गुळाला विशेष महत्त्व आहे, म्हणून गुळ सुद्धा घेतलेला आहे. आणि आपल्याला बघा आता ह्या धान्याची पूजा करायची आहे. हे जे सप्तधान्य आपण घेतलं आहे, आता यामध्ये बघा तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे 7 प्रकारचं धान्य कोणतंही घेऊ शकतात. असं काही नाही की मी हे धान्य घेतलंय म्हणून तुम्ही तेच धान्य घ्यावा. आता तुमच्याकडे समजा मूग डाळ नसेल, तुम्ही शाबू घेतला तरी चालेल किंवा गहू घेतले तरी सुद्धा चालतील, ज्वारी घेतली तर चालेल. आता इथे बघा मी हिरवे मूग घेतलेत, तांदळ, हरभरा घेतलाय, तिळाला खूप महत्त्व आहे, तीळ, शेंगदाणे, तूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. इथे घेतलाय गूळ सूर्यनारायणासाठी, दुधाचा गोड दूध प्रसाद आणि आपल्या थोडंसं तिळगुळ सुद्धा घेतलेलं आहे. आता यानंतर या सप्तधान्याची आपण पूजा करून घेऊयात, कारण की बघा या रथसप्तमीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला हे जे 7 धान्य आहे, 7 प्रकारचं हे धान्य आपल्याला या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे धान्य आहे हे दान करायचं असतं. म्हणून या पद्धतीने ठेवा, किंवा मग तुम्हाला वाटलं 7ही प्रकारचं धान्य एकत्र करून ठेवायचंय तरी सुद्धा चालतंय, काहीच हरकत नाही. आता यानंतर बघा आता आपण हे धान्य मग या दिवशी अगदी तुम्ही आदित्य हृदय स्त्रोत किंवा मग ओम सूर्याय नम या मंत्राचे पठण करू शकतात. ओम घृणी सूर्याय नम किंवा सूर्यनारायणाचे नावं घेऊ शकतात. आपल्याला होईल तेवढी सूर्यनारायणाची उपासना करायची आहे. आणि रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घातलं जातं. बघा, तुम्ही देखील ऐकलं असेल. आता या दिवशी दूध उतू घालण्याला खूप महत्व आहे. आपण कुठेही बघितलेले बघा, जेव्हा घराची वास्तुशांती होते तेव्हा घरामध्ये सगळ्यात अगोदर दूधच उतू घातलं जातं. मग या दिवशी बघा, रथसप्तमी या दिवशी दूध उतू घालण्याला खूप महत्व आहे, कारण की सूर्याचं सुद्धा या दिवसापासून उत्तरायण जी आहे ते चालू होतं. आणि आपण जेव्हा दूध उतू घालणार आहोत, आता बघा हे चिनी मातीचा आपला जो खण आहे यामध्ये दूध घ्यायचं आणि दूध जेव्हा आपण ह्यामध्ये दूध ठेवू, आता माझ्याकडे साहित्य नाही म्हणजे गौरी वगैरे नाही तर इथं पूजा मांडली आहे का तिथेच आपण दूध उतू घातलं तरी सुद्धा चालतंय. आणि हे दूध भरून ठेवल्यानंतर बघा या पद्धतीने उत्तरेकडे या बोळक्याचं तोंड आहे ते थोडंसं कलंडून ठेवायचं, म्हणजे यातील जे दूध आहे ते उत्तर दिशेलाच आपल्याला उतू घालायचं आहे. म्हणजे आपली जी प्रगती आहे ना तर ती उत्तरोत्तर होत राहते. आणि यामध्ये दूध घेतल्यानंतर यामध्ये आवर्जून आपल्याला थोडेसे तीळ आणि तांदूळ सुद्धा टाकायचे आहेत. या पद्धतीने बघा या चिनी मातीच्या आपला जो मकर संक्रांतीचा खण असतो या खणामध्ये आपल्याला हे जी दूध आहे तर ते उतू घालायचं असतं. तर अशा प्रकारे बघा आपल्याला रथसप्तमीची पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहे. थोडक्यात तुम्हाला सांगते, सूर्य हा सर्व प्राणीमात्राचा प्राणदाता आहे. त्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, घाणीचा कोंदटपणा, वास यांचा नाश होतो, आरोग्य लाभते. म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हे नवरात्र साजरे करतात. यात स्तोत्र मंत्राचे पठण करून आरोग्य आणि बुद्धीचे तेज वाढवितात. आता सूर्य हा महान कर्मयोगी आहे. कर्मयोगाचा आदर्श प्रेरणा देणार आहे. निरपेक्षपणे कर्तव्य करणारा उपकारदाता आहे. सूर्याचा हा गुण आपण शिकला पाहिजे. अनंत उपकार करूनही तो निर्विकार नम्र आहे. विश्वाला प्रकाश देणाऱ्या या सूर्य देवतेत गर्वाचा अभाव आहे. त्याच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकास होतो. मन, बुद्धी, शरीर विकसित होते. बुद्धी तेजस्वी, प्रतिभा संपन्न होते. सूर्यपूजा हे भावाचे घोतक आहे. मानव जातीवर केलेल्या अनेक उपकारांच्या बदल्यात मानव सूर्याची काय सेवा करू शकतो? म्हणून सूर्याला पूजनीय मानून अर्घ्य द्यावे, भाववंदना करावी व जीवनशक्ती जागृत करून कर्मयोगाचा प्रकाशपुंज होण्याचा आदर्श घ्यावा.
बघा, या प्रकारे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी ही पूजा करायची आहे. रथसप्तमी हा अंधाराकडून प्रकाशाकडे आणि व्याधीकडून निरामय आरोग्याकडे जाण्याचा सूर्यप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा पवित्र दिवस आहे. मग या पवित्र दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची कृतज्ञता व्यक्त करायची आहे. बघा, या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य सुद्धा द्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला बघा, आपण जी काही पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाची सेवा उपासना केलेली आहे, पूजा केलेली आहे, तर मग आपल्याला त्याचं नक्कीच पुण्य प्राप्त होईल. म्हणून बघा, तसेच सूर्यदेवाची 12 नावे तरी घेण्याचा प्रयत्न करा, सूर्य नमस्कार करा आणि आपल्याला या पद्धतीची पूजा सुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे बघा, आपण सूर्यनारायणाची पूजा, रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशा पद्धतीने मांडायची याबद्दल जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.